नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण गवारची भाजी कशी करतात ते पाहूया. ही मी गवार घेतलेली आहे आणि तिचे अशा प्रकारे तुकडे करून घेतले, स्वच्छ धुतली आणि ह्या चाळणीवर निथळत ठेवलेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रोसिजरकडे वळूया. हे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्याच्यात पाव वाटी सुकं खोबरं पातळ कापून घेतलं आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे ते वाटायचे. हे पहा, अशा प्रकारे पहिले वाटून घेतले आणि आता त्याच्यामध्ये 4-5 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं हे टाकून घ्यायचं आणि वरती कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही मनाने कमी जास्त किती टाकू शकता. आणि हे असं चरबरीत वाटण वाटायचं, अगदी बारीक वाटायची गरज नाही, हे असं चरबरीत वाटायचं, ते भाजीमध्ये छान लागतं. आणि हे एकदम थोडंसं तेल टाकायचं, गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यात थोडंसं तेल टाकून ते सगळी गवार त्याच्यात टाकून चांगली 2 मिनटं हलवायची इकडे तिकडे, म्हणजे शिजू द्यायची. तिचा कलर बदलतो आणि तिचा वेगळा असा वास येतो, म्हणजे समजायचं आपण की ती छानपैकी भाजली गेली. हे पहा, अशा प्रकारे आपण तिला भाजायची आहे आणि आता ती बाजूला काढायची. परत त्याच कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. हे पहा, 1.5 चमचा तेल टाकायचं आपण. त्याच्यात ते चांगलं तेल गरम झालं की जिरं आणि मोहरी टाकायची, वरती कांदा टाकायचा. एक मोठा कांदा कापून घेतला बारीक चिरून आणि तो टाकला. कांदा खरपूस भाजायचा, म्हणजे असा गुलाबी रंगावर भाजायचा. त्यानंतर आपल्याला ते सगळं वाटण वाटलेलं वाटण आहे ते सगळं टाकून घ्यायचं आहे. वाटलेलं वाटण टाकल्यानंतर ते सगळं सुकं सुकं वाटतं, आपल्याला वाटतं बापरे तेल फारच कमी आहे, तर तेल बरोबर आहे, वाटण शोषून घेतं तर तेवढ्यापुरता असं ते सुकं सुकं वाटतं. पण नंतर मग भाजी झाल्यावर बरोबर तेल व्यवस्थित सुटतं त्याला. हे पहा, एकदम सुकं सुकं असं हे वाटण वाटतं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून टाकलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचे ते वाटण, टोमॅटो आणि आपला कांदा छान एकजीव झाला पाहिजे, अशा प्रकारे आपण ते भाजायचा. मी भाजतेच आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमचा प्रोत्साहन असेल तेच माझ्यासाठी उत्साह असणार आहे.
तर आता ह्याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद टाकला, 1 चमचा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला असं हे टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कमी जास्त जसं तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे. आणि परत ते सगळ्या मसाल्यांमध्ये हे मसाले असे सगळे मिक्स झाले पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आता ती सगळी गवार टाकून घ्यायची आहे. गवार त्याच्यात मिक्स करायची, छानपैकी मिक्स झाली पाहिजे अशा प्रकारे गवार मिक्स करायची. आणि ह्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं. एका बाजूला मी गरम पाणी करत ठेवलं होतं, ते गरम पाणी टाकायचं. थंड पाण्यामुळे काय होतं, आपलं गरम अगोदर टेम्परेचर असतं आणि थंड पाणी टाकल्यानंतर टेम्परेचरमध्ये बदल होऊन चवीमध्ये फार बदल होतो. त्यामुळे गरम पाणीच टाकलं तर खूप छान चव अशी येते. त्यामुळे ह्या भाजीला गरम पाणीच टाकायचं आणि वरती झाकण ठेवायचं. झाकण पुन्हा 5 मिनिटांनी काढायचं आणि थोडीशी इकडे तिकडे करायची, कारण वरती कच्ची आणि खाली छान शिजलेली नको, सगळीकडे सारखी हवी म्हणून आपण छानपैकी ढवळायची आणि परत झाकण ठेवायचं. आणि ही पहा, आणि 2 मिनिटांनी पुन्हा झाकण उघडून पाहायचं. बघा, ही भाजी आपली पूर्ण छानपैकी अशी तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की करू.